नाही आले. माझ्या हातात दिले मला, मी बघितले, म्हणलं भाऊ ही फाईल नाही ती. ते मला तिचे नीट वाचव, तीच बघ. पाहिलं मला याचं काय नाही लागायचं, हे हे तराट झालेले ते दुसरीच फाईल करून. म्हणजे इतकं येड लागलं ना आपल्या लोकाला ह्या राजकारणाचं. तुम्हाला येड पण असू द्या, पण बाकी जातीचं बी शिका जरा. त्या टायमाला त्यांचा एकच माणूस काढते, एकच माणूस काढते आणि त्यांच्या जातीचे पोरायचे कामं होते. तुमच्या असल्या वडाताडीन काम होतील का? याचा अर्थ असा होतो तुम्ही समाजाचं काम करायला नाही आला, तुम्हाला आमदार व्हायचं होतं, तुम्हाला निवडणूक लढवायची होती, म्हणून तुम्ही आंदोलनात होता. कुणीतरी एक घ्या आणि सगळे मिळत त्याला निवडून द्या ना, काय फरक पडला? सत्तर वर्षे त्यांनी काही नाही दिलं, एवढे पाच वर्षे बघायचे काय देते. आणि मी आहे ना, तुम्ही कम काळजी करता. मी सांगितलेल्याला निवडून द्या, त्यांनी काम नाही केलं कचा कच घोडेल तुम्ही त्याला, तुम्ही काळजीच करू नका त्याची. अरे आपले लोक सुधारते ना, आपल्या जातीला आधार होईल, आपल्याला नाही कोणाचा आधार राहो ना. आपल्या बाजूने एक आमदार बोलायला ना एक मंत्री बोलायला, एकटा छगन भुजबळ आपल्या आरक्षणाच्या विरोधात मंत्रालयात त्या विधान भवनात बोलतो एकटा, तरी त्याचा विरोध ग्राह्य धरला जातो. आपला कोणी बोलायला तिथं, त्याला तोडीस तोड उत्तर द्यायला कोणी. मग तुम्हाला हे कळतं की आपला तिथं माणूस पाहिजे, आपल्या बाजूला बोलणारा पाहिजे, आणि निवडून देता आणि दुसऱ्याला देता, कसं काय तुमची जात मोठी होईल? तुमच्या बाजूला कसं कोण बोलल? तुमच्या बाजूला बोलण्यासाठी तुमचे प्रश्न मांडायला तुमचा हक्काचा माणूस लागतो. जसं की वारकरी संप्रदाय या राज्यात आणि देशात प्रचंड मोठा आहे. याचा अर्थ असा आहे का वारकरी संप्रदाय त्या आमदाराला मतदानच करत नाही? करतो. वारकऱ्यावर अन्याय झाल्यावर आमदार झोपलेले कुठं असतात, मतदान घेताना गोड लागत. मग ज्यावेळेस वारकरी संप्रदायावरती अन्याय होतो त्यावेळेस बोलायला ते आमदार कुठं काय येत नाही. त्यामुळे या इथून पुढं शेतकऱ्यांना सुद्धा याच धर्तीवर विचार करायचा वेळ आली. सगळे शेतकरी मतदान करून यांना मोठं करतात, मग शेतकऱ्याच्या बाजू एकच माणूस मंत्री मांडत नाही. आपणच आपला विचार करत चला. प्रत्येक क्षेत्रातल्या माणसाचे प्रश्न मांडायला एक माणूस तिथं पाहिजे. सगळ्याच्या संघटना आहेत आहेत तेवढ्याच्या बी या देशात, या राज्यात सगळ्याच्या शेतकऱ्याच्या अमक्या तमक्या संघटना, पण पोलिसाची एक बी संघटना नाही. त्याला कोणी घोडे लावून द्या, कोणी काही करू द्या, त्याची बाजू घ्यायला कोणीच नाही. आहे का कोणी? त्याला त्रास झाला तरी सांगायला कोणाला नाही आणि त्याचा आवाज उठवायला कोणी नाही. आणि इथं पण आपला समाज चुकवतोय. जिथं जिथं आपल्या जातीचे अधिकारी आहेत, जिथं जिथं आपल्या जातीचे अधिकारी आहेत तिथं तिथं त्यांना त्रास होतो. त्यांना त्रास काय होतो म्हणजे कोणत्या क्षेत्रात जरा तुम्ही नुसता पोलीस नाही, महसूलमध्ये असू द्या, तहसीलदार असू द्या, शिक्षक असू द्या, तो डॉक्टर असू द्या, तो वकील असू द्या, I P S I S दर्जाचा अधिकारी असू द्या, तो इंजिनियर असू द्या, कोणी असू द्या, त्याला इतका त्रास होतो. आमचं काम कर, नाही केलं का तो मराठ्याचा म्हणून करीत नाही का? तिथं जातीचा काय संबंध?
म्हणजे नुसत्या धमक्या आणि दबाव निर्माण करणार. आणि आपण त्यांच्या अधिकाऱ्याला असं कधीच म्हणत नाहीत तो ह्या जातीचा आहे का म्हणून आमचं काम करत नाही, कधीच म्हणत नाहीत आपला समाज. पण आपल्या समाजाला टार्गेट करणार मग तो कोणत्या क्षेत्रात असो. इथून पुढे दोन तीन कामं करीत जायचं आपण सुद्धा. आपल्या कुठल्या अधिकाऱ्याला त्रास झाला ना सगळ्या जातीने त्याच्या बाजूने उभं राहायचं, अजिबात त्याला उघडं पडून द्यायचं नाही इथं पुढं राज्यात. हे काम आपल्याला करावं लागणार आहे. आपल्या समाजाच्या लोकांना जर त्रास झाला तर आपण सुद्धा सामान्य लोकांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. बघ्याची भूमिका इथून पुढे घ्यायची नाही. सगळ्यांनी एकमेकाच्या मदतीला जायचं. जरी पटत नसलं आपलं तरी पण तुमच्या दोघांचा पटत नसलं तुम्ही एकमेकाला बोलू नका, पण जिथं कुठं आपल्या जातीवर अन्याय होतो त्या ठिकाणी आपल्या समाजानं उभं राहिलंच पाहिजे. तशीच मोटरसायकल पुढे इथून पुढे पळवायची नाही, कारण जात धोक्यात येऊन देऊ नका. बघ्याची भूमिका घ्यायची नाही. जे संकट येईल त्याला सामोरं इथून पुढे जावं लागणार. मी तर सगळ्या दुश्मनी अंगावर घेतल्या. कोणची दुश्मनी राहायची अंगावर घ्यायची? विरोधी पक्षासंघ सुद्धा दुश्मनी माझी आणि सत्ताधाऱ्याबरोबर सुद्धा. ते काय आमचं बेगडी खेळ नाहीये राजकारण्यावर. ते नुसत्या भाषणातून किंवा मीडियातून एकमेकाला क्रॉस करायचं फक्त. आमची खरोखरच शत्रुत्व आहे, कारण मी जातीला देण्यात म्हणून मी मागं सरकायला तयार नाही आणि त्यांना एवढा कणखरपणा पटाय नाही. त्यांना वाटतं काहीतरी सेटलमेंट केली पाहिजे, काहीतरी शब्द ऐकले पाहिजे, कारण मग ती अवलादच नाही ना मॅनेज होणारी. त्यामुळे आमचं आणि त्यांचं शत्रुत्व खरं लागलंय, म्हणून यांनी एवढी राळ उठवली. तुमच्या डोळ्यात देखता आरक्षण असणारं देणार, प्रमाणपत्र असलेले देत नाहीये, व्हॅलिडिटी होत असून देत नाही. तुम्ही आणखीन एक गोष्ट ऐकली असेल, हैदराबादला मराठ्यांचे आठ हजार पुरावे सापडले. ऐकलं का? का नाही ऐकलं तुम्ही? शंभूराजे देसाई साहेबांनी मीडियात सांगितलं आठ हजार पुरावे सापडले. साहेब तीन महिने झाले आणखी पुरावेच आणले नाही. तीन महिने झाले असून सुद्धा आणले नाही. याला म्हणते देवेंद्र फडणवीसचा कावा. सापडलेला असून देत नाही. मी त्यांना फोन करून सांगितलं, म्हणलं तुमच्याजवळ पैसे नसले तर आमच्या एक टमटम काय आम्ही रिक्षा पाठवून देतो, या घेऊन, डिझेल टाकून देतो आम्ही त्याला. येता जाताना पुढं भे भेळ काही खायचे असले तुम्हाला तर आम्ही ते बी पैसे देतो. भेळ खा, भजे खा, कांदे खा. कांदे तर छगन भुजबळच्या खिशातच असते, कांद्याची गरज नाही.
नाही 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 तसं म्हणू नका तुम्ही, आणतो तर आम्ही रिक्षा नाही काही, कारण मग आपली भाषा तसली. म्हणलं टमटमच पाठवून देतो रिक्षा म्हणलं तुम्ही तर, पण या घेऊन वजं येत नसलं तर, वजं उचलत नसलं तर निबार माणसं आहेत म्हणलं माझ्याजवळ, माझ्याकडे जाऊन येऊ नका म्हणलं तुम्ही, माझ्यावर जाता नाही तर सगळे असे आहेत का आमच्याजवळ लय निबार आहेत म्हणलं, टप्पूचे टप्पू ते बी देतो तुम्हाला, मीच फक्त बारीक आहे, मला नाही वजं उचलायचं, पण आमचे लोक उचल्यासारखे आहेत ना बाकीचे, लय निबार आहेत, माझ्या पायावर पाय दिला ना पाय मोडू इतके टप्पूचे टप्पू आहेत आमच्याकडे. नाही नाही म्हणले असं बनवू नका तुम्ही. अरे म्हणलं तुम्हाला कळतच नाहीये तुम्ही काय करताय, एवढा मोठा मराठा समाज तुमच्या विरोधात चाललाय, तुम्हीच तोंडाने सांगताय पुरावे सापडले तरी तुम्ही आणत नाहीये, याचा अर्थ असा आहे की तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही. तर मी सुद्धा तुम्हाला जाहीर सांगतो म्हणलं, त्यांना तोंडावर सांगितलं आणि मीडियात बी सांगितलं, ते सात आठ आमदार आणले आले ते आता त्यांना सुद्धा सांगितलं, म्हणलं मी तुमचे एकशे तेरा आमदार पाडीत असतो, मग तुम्ही जर नाही आणले तुम्हाला कायमच्या घरी पाठवणार मी, आणि तोंडावर सांगितलं. पण ते काय होत आहे मला कळतच नाही. माझ्याकडे चर्चेला येतात आणि चर्चेला आलेले कुंकड जातात, परत माघारीच येत नाही. आता सात आठ जण आले ते गेलेत आणखी माघारीत नाही आले. त्या सागर बंगल्यावर एकदा त्या पायऱ्यावर पाय ठेवला का माणूस माघारी येतच नाही. काय तिथं लिंबू काय काही हे का का कोण अंगारा फंगारा काही ते येतच नाही. ते देवेंद्र फडणवीस लिंबू म्हणजे डेंजर आहे, ते माघारीच येत नाही माणूस तिथं गेल्याला. कारण त्यांच्याकडे एक आयुर्वेदिक देणारा औषध माणूस बी छगन भुजबळ त्या डोंगर डांगरण हिंडतो त्याच्या तिकडे ते ते ब ते देवेंद्र बोल डेंजर आहे. हा ती बो आणि ही बो ते दोन बो झाले, ह्या बोच्यामध्ये माणसंच माघारी येणार. ते आठ गेलेले आमदार आणखीन आले नाही, तिकडंच आहे. यांचा सरळ सरळ मराठ्यावर यांना अन्याय करायचा दिसतोय. आणि तुम्हाला सांगतो, कोणतीही शक्ती किती एकूट होऊ द्या, किती पण एक होऊ द्या, मराठ्याच्या शक्तीला या राज्यात कोणीच पुरू शकत नाही, कोणीच. कारण या राज्यात आपण एकटेच पन्नास पंचावन्न टक्के. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो ना, आता मी बंद करतो. बघा, मराठ्याच्या शक्तीला कोणीच कसं पुरू शकत नाही. इथून मागं काय म्हणायचे, परळीत आणि आष्टी पाटोद्यात सगळ्यात जास्त अमुक अमुक समाज आहे, असं एक वारं निर्माण केलं जायचं. मराठ्याच्या शक्तीला राज्यात कोणीच पुरू का शकत नाही याचं कारण सांगतो तुम्हाला. एकटा मराठा आष्टी पाटोदा आणि शिरूरमध्ये एक लाख सदुसष्ट हजार सातशे ऐंशी एकटा. उगाच अफवा उडायच्या तांदळात अमके अमके लय, काय याचे तरी अमके अमके लय. आम्ही मोजलेच घराघरात जाऊन किती केले. परळीत मोजले एक लाख चौदा हजार नुसते मराठे निघाले, एक नंबरला मराठा आहे तिथे.
आम्ही मग जामनेरला घुसलो तिकडं, गिरीश महाजनच्या तिकडं, जनावराचा डॉक्टर त्याच्या तिकडं घुसलो होतो आम्ही. जनावराचा डॉक्टर आहे ते, त्याला माणसं नीटच होत नाही, जनावर नीट होते त्याला फक्त, कारण बिघडेल माणसाकडे बिघडेलच काम असतं. तिथं असंच व्हायचं. त्याचं मतदान फक्त तीन हजार अडीच हजार निघल आणि आपलं मराठ्याचं मतदान एक लाख छत्तीस हजार जामनेरमध्ये निघलं, नुसतं जामनेरमध्ये एकट्या. आणि कसं काय पडते सीटं, कसं काय पडते? आपली शक्ती आपल्याला ओळखली नाही, आपली ताकद आपल्याला ओळखली नाही, म्हणून आपण अडचणीत आलो. आपल्याला मोजायचा शिका, आपला समाज किती आहे, आपली शक्ती किती मोठी आहे. याचा अर्थ काय आपल्याला दंगल नाही करायची, पण कोणाचा अन्याय अजिबात सहन नाही करायचा. तुम्हाला ठासून सांगतो, अजिबात अन्याय सहन करायचा नाही कोणाचा. पण आपली जात आणि आपले पोरं सुद्धा मोठे झाले पाहिजेत. शेवटचं सांगतो, मराठ्यांना कधीच हरू देऊ नका, कधीच हरू देऊ नका. वेळ पडली ना पाच पटीनं काम करा, इतक्या ताकदीनं रात्रंदिवस पळा, तशी जरी वेळ आली पण फक्त माझ्या मराठ्याला हारून देऊ नका. तुम्हाला जी ताकद आणि जी किंमत मोजायची वेळ येईल ती किंमत मोजा. इथं तुम्हाला मला किंमत नाही, माझी जात हरून देऊ नका, ही जबाबदारी तुमच्यावर आहे. नसता काही अर्थ नाही. तुम्ही मराठ्याच्या कुळात जन्म घेऊन काहीच अर्थ नाही तुमचा. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस करत बसू नका. जर तरच सांगतो तुम्हाला, जर तशी वेळ आलीच तर जातीच्याच बाजूने उभा राहा, जात हरवून देऊ नका, नसता तुम्हाला कधीच किंमत राहणार नाही, कधीच किंमत राहणार, तुमच्या लेकराला सुद्धा किंमत येणार नाही. एवढी संधी, कोणी सोबत येऊ नाही येऊ, एकटा जरी मराठा करायला लागला ना तरी मराठे राज्यातले खूप काही सीटं काढू शकतो आणि आपला दबदबा राज्यात निर्माण करू शकतो. एकटा मराठा कोणी सोबत आलं नाही आलं तरी पण सोबत आल्यावर तर त्यांचं एकही येऊन देत नाहीत आपण, कारण राखीव मतदारसंघ जे आहेत ना ते एस टीला सुटलेले. प्रत्येक एस टीच्या मतदारसंघात मराठ्यांचं सत्तर हजार नव्वद हजार मतदान प्रत्येक मतदारसंघात. आपण मतदान केल्याशिवाय ते निवडूनच येत नसते. आणि जे आपल्या विचाराच्या आरक्षणाच्या बाजूने त्यालाच मतदान करायचं. उदाहरणार्थ केज मतदारसंघ आहे, तिथं आपला उभा करता येतो का? नाही येत. पण तिथं एक लाख दहा हजार आपला मराठ्याचं मतदान आहे. तुटन का लीड कोणाला ती एक लाख दहा हजाराची? पाच हजाराची लीड तोडायला भाऊ एक जणाचा एवढा फेस पडला होता. तुमची ताकद सोपी नाही. तुम्ही मग तुम्ही बी तराला लागला होता, मराठीचे लोक सोपे नाहीत, आणि ते महाराष्ट्राला कळालं मराठी लोक सोपे नाहीत. जिथं जिथं मराठा हरल्यासारखा वाटल, जिथं मराठा हरायचा अंदाजा मराठ्याला दिसला की मराठे गपागपाच एक होते एका रात्रीत. खरं आहे बरं का हे. आधी लवकर नाही एक झाले मराठे, पण जेव्हा त्यांना वाटलं नको आपल्या जातीचा अपमान होईल, आपल्या पोराचा अपमान होईल, जेव्हा जात दोन दिवस शेवटच्या रात्री एकवटली, जेव्हा शिक्का निघालाय म्हणतात दाना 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 दाना, जात हरत असताना फक्त हरून द्यायची नाही, ही जबाबदारी आपल्यावर. मग काही होऊ द्या, वरून हाणलं बी तुम्हाला तरी मतदान आपलं ठरलं तिथंच करा. किती पोलिसांनी अडविलं तरी मतदान तिथंच करा. आपल्या जवळच्यानं किती आपल्याला विरोध केला तरी जातीच्या बाजूनं लेकराच्याच बाजूनं राहा. कारण तुम्हाला इकडे किती त्रास घेत दिला तरी मतदानाच्या ठिकाणी जाताना तिथं झाकून ठेवलेलं असतं असं ती आहे का नाही? त्याच्यात काय मेळ लागतो का? कोणाला केलं ते तुलाच केलं म्हणायचं आणि इकडं तिसरीकडेच करायचं. हा, तसंच असतं. मग इकडं नाही का काही जणांच्या व्यासपीठावर लय लोक असायचे आणि ते पडद्यावर म्हणले, मायला तुम्ही इतके जण माझ्या व्यासपीठावर होतात, मी पडलं कसं काय? ते म्हणले नाही बाबा मी इमानदारी सांगतो, मी केलं तर बाबा त्यांना नसन केलं. त्याच्याकडे बारी आली किंवा म्हणतो मी केलं तर त्यांना नसन केलं. मग लोटा लोटीन काय झालं मग तिकडे काय बसणं व्हायना. पण आता पुढचा जर लय दादा असला भ्या त्याला काय करता मग आता हेडा त्याच संगत गाडी, पण मतदानात तसे त्याला टेन्शनच आलं पाहिजे. हा, ते म्हणले पाहिजे फिरणाऱ्याने जास्त धोका दिला बिगर फिरणाऱ्यापेक्षा. हा, फक्त विकायचं नाही, कोणाच्या पैशाला हात लावायचा नाही. आपण उभं आयुष्य कष्ट करणारी जात आहे आपली, माना तुटल्या तरी मागं न सरकणारी जात आपली क्षत्रिय मराठींची. फक्त फक्त इकायचं नको. कोणी आपल्याकडे बोट नाही दाखवलं पाहिजे का तो माझ्याकडून पैसे घेतले होते मतदानाला. फक्त इकायचं नाही, त्या पैशाने आपली काही दलिंद्री पार होणार नाही. दहा हजाराच्या पुढे आकडाच जात नाही तो. आणि लय झाला तर जरशी मोठा असला तर एक लाख, पण त्याच्या एक लाखाच्या मागं भोंगे बी तितकेच असते. त्याला एक लाख दिलेला बघितले की वीस जण एकत्र येते त्याचे मित्र, संध्याकाळी त्यातल्या पन्नास संपते, संध्याकाळी पन्नास खलास. परत त्यालाच वरून म्हणते ते तितके आणले तो काय केले, ते जर मला ना गाड्या घोड्यात प्रचारात गेले, खोटं बोलतो म्हणले पहिल्यापासून असलं ते पैसे खाताय, म्हणजे त्या पैशामुळे उलट फुटत आहेत लोक त्याच्याकडून, पेणारे सुधरून देत नाहीत पैसे दिल्यावर. आणि दोन गोष्टी निवडणुकीत करू नका, पैसे घेऊ नका आणि दारू पिऊ नका.
तुम्ही फक्त दारू सोडा, मी वस्ताद यांना, तुम्ही काळजीच करू नका त्याची. वरचं मी सांभाळतो, खालचं तुम्ही सांभाळा. तुम्ही खालचं मला सांभाळायला येतं आणि वरचं मला सांभाळायला येतं. काही कामं सांगते, रुसू नका. जात एक झाली ना, रुसू नका. एखादं काम नाही झालं तरी चालेल, पण जात मात्र आता जातीचा झेंडा शिखरावर फडकायचा म्हणजे फडकायचा. कुणीच विकू नका. आपल्याला काय होणार नाही त्या दहा पाच हजारांना. असले दहा पाच हजार रुपये सामान्यातल्या सामान्य गरीब शेतकऱ्याचे सुद्धा वायाला जाते. कारण एक जर गारपीट झाली तर आपला लाखो रुपयाचा कापूस वायाला जातो, सोयाबीन वायाला जाते. आपल्या लेकराला आयुष्याचं घ्या, माझं एवढंच सांगणं आहे तुम्हाला. तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण घ्या. तुमच्या लेकराला आयुष्याच्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. तुमच्या लेकराला आयुष्याचं शिक्षण उच्च मोठं मिळालं पाहिजे. याच्यासाठी काम करा आणि शिकणाऱ्या पोरांना विचारा आरक्षणाची काय किंमत आहे. त्याच्यामुळं कोणत्या कोणत्या नेत्याच्या ऐकण्यात येऊन किंवा कोणत्या शेजाऱ्या पाजाऱ्याच्या ऐकण्यात येऊन कोणाच्या दबावात येऊ नका, पण आपली जात आणि मुलं संपू देऊ नका. एवढीच मी तुम्हाला अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.